नमस्कार, Shree Samarth Recipes तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मऊ लुसलुशीत पोहे बनवणार आहोत. इथे माझी रात्रीची चपाती घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यात छान असा भुगा किंवा चुरमा करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपल्याला ह्याच्या मधल्या हाताने आपल्याला याचा छान असा चुरमा करून घ्यायचा आहे. चपाती वाया न घालता अशा पद्धतीचे पोहे किंवा बनवून खाल्ला तर सगळ्यांना अगदी शिल्लक राहिलेल्या चपात्या वाया न घालता अशा प्रकारचा चुरमा बनवून खाऊ शकता. अगदी हा चुरमा पोहे खाल्ल्यासारखा लागतो. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण चपात्याचा चुरमा करून घेणार आहे. इथे मी साधारण 5 चपात्याचा चुरमा करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या चुरम्याची फोडणी करून घ्यायची आहे. तर फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण इथं पाहणार आहोत. शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर, एक कांदा, हिरवी मिरची. चला तर मग आता आपण फोडणी बनवून घेणार आहोत. इथे कढईमध्ये मी 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. चुरमा बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्तीच लागतं. आपलं तेल देखील छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कांदा जास्ती लालसर रंगात होईपर्यंत परतून घ्यायचा नाही, हलकासा आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर शेंगदाणे व डाळ घालून घेणार आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया किंवा परतून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दररोज पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा चुरमा एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे आपल्या चपात्यासुद्धा वाया जाणार नाहीत आणि आपलं पोट पण भरेल.
इथे मी मिरचीचे तुकडे वापरलेले आहेत. ती मिरची जास्त तिखट असल्यामुळे मी कांदा टाकल्यानंतर मिरची टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट बनवायची असेल तर तुम्ही जिरी मोहरी तडतडल्यानंतर मिरची घालून घ्यायची व त्यानंतर कांदा घालून घ्यायचा. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे आपली फोडणी छान अशी परतली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये हळद व अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीला हळदीमुळे रंग खूप छान असा आलेला आहे. ही माझी घरगुती हळद आहे. आता आपल्याला यामध्ये चुरमा करून घेतलेले चपातीचे काप किंवा तुकडे घालून घ्यायचे आहेत. इथे मीठ कमीच वापरलेलं आहे, कारण चपात्या बनवत असताना आपण यामध्ये मीठ टाकलेलं असतं. आता आपण हे छान असे मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपल्याला यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. शिंतोडा मारल्यामुळं आपला हा चुरमा जो आहे तो अगदी मऊ लुसलुशीत होतो. आता आपल्याला वरती एक झाकण झाकून साधारण एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला परत हे हलवून परत पुन्हा एकदा 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. इथे साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहणार आहोत आपला चुरमा वाफला गेला का नाही ते. आता आपण हे छान असं परत मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला चुरमा छान असा मोकळा फट व मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता आपल्याला परत एकदा यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं परत वाफ काढून घ्यायची आहे. इथे परत 5 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया. इथे आपला उपमा किंवा चुरमा छान असा वाफला गेलेला आहे. हे एकदा छान असं परत हलवून घ्यायचं आहे.
आता आपल्याला यावरतून एक सिक्रेट वस्तू वापरायची आहे, ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याशिवाय पूर्ण पदार्थ अपुरे असतात, त्यामुळं भाजीची किंवा पोह्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर वापरलीच पाहिजे. इथे आपला चुरमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, आपला चुरमा छान असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. कोणीच म्हणणार नाही की हे शिल्लक राहिलेले चपातीपासून बनवलेलं आहे. पोहेपेक्षाही अतिशय भन्नाट व टेस्टी लागतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.